नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्री राजनराजे अध्यक्ष धर्मराज्य पक्ष प्रस्तुत शिवकाळ या सदरातील शिवकालीन वतन व्यवस्था या दुसऱ्या मालिकेतील आजचा आपला तेहतीसावा व्हिडिओ आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत जहागीरदार आणि इनामदार याच्यामधील फरक काय आहे. मागील दोन भागांमध्ये आपण समजून घेतलं की जहागीरदार आणि सरंजामदार यातील फरक काय आहे आणि जहागीरदार आणि जमीनदार याच्यातील फरक काय आहे किंवा जहागीरदार आणि मनसबदार याच्यातील फरक काय. जमीनदार नाही, जमीनदार आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. जमीनदार, इनामदार, जहागीरदार, मनसबदार, वतनदार, अजून बरेच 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 दार असतात आणि हे सगळे एकमेकांशी एवढे मिसळलेले असतात घट्टपैकी की आपल्याला त्यातला सहजासहजी फरक कळत नाही. त्याच्यातही जमीनदार आणि इनामदार या दोघांमध्ये फारच घोटाळा होतो, कारण मनसबदार, सरंजामदार, जमीनदार, त्यानंतर आपण म्हणू शकतो की इनामदार, हे जे चार लोक आहेत, हे चार पदं आहेत, ही पदं जमिनीशी संदर्भात आहेत. म्हणजे चारही लोकांना किंवा चारही पदावरच्या व्यक्तींना शासनाने किंवा सरकारने किंवा बादशाने जमिनी भेट दिलेली असते किंवा जमिनी भाड्याने दिलेली असते. त्यामुळे जमिनीशी संबंध असल्यामुळे याच्यामधला फरक करता येणं फार अवघड आहे. त्यातही इनामदार आणि जहागीरदार जे आहेत हे एकमेकांशी एवढ्या घट्टपणे जोडलेले आहेत की एखाद्याला जहागीर दिली बादशाने आणि एखाद्याला इनाम दिलं, तर याच्यामध्ये फरक काय करावा हे आपल्याला लवकरात लवकर कळत नाही किंवा तो फरक जो असतो सूक्ष्म फरक तो आपल्या लक्षात येत नाही. तर या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत जहागीरदार आणि इनामदार यांच्यामधले पंधरा फरक, की वेगवेगळी पंधरा वैशिष्ट्य इनामदार आणि जहागीरदार यांची, ज्याच्यामुळे आपल्याला उद्या जर कोणी म्हटलं की मी इनामदार आहे किंवा उद्या जर कोणी म्हटलं की मी जहागीरदार होतो, आमचे पूर्वज जहागीरदार होते, आमचे पूर्वज इनामदार होते, तर ते इनामदार होते म्हणजे नक्की काय आणि जहागीरदार होते म्हणजे नक्की काय हे आपल्याला सहज स्पष्ट करता येईल, सहजपणे समजेल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल.
आता जहागीरदार म्हणजे काय आणि इनामदार म्हणजे काय त्याच्या व्याख्या करणारे मोठे व्हिडिओ आपण याच्या आधी बनवलेले आहेत. जहागीरदार आणि मनसबदारांच्या तीन तीन चार चार व्याख्या आपण त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे त्या व्याख्या परत सांगण्यामध्ये इथे या व्हिडिओच्या आपण ते पाच ते दहा मिनटं आहेत ते खर्ची घालणार नाही आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ते दोन व्हिडिओ पाहावे, जेणेकरून आपल्याला जहागीरदार म्हणजे काय आणि मनसबदार म्हणजे काय ते कळायला मदत होईल. आपण इथे फक्त जाणून घेऊयात दोघांमधला फरक. तर पहिला फरक जो आहे त्या पहिला फरक असा आहे की महसूल गोळा करण्याच्या उद्देशाने किंवा बक्षीस म्हणून सरकार किंवा राजाने एखाद्या व्यक्तीला दिलेला ठराविक जमिनीचा भाग म्हणजे जहागीर होय. इथे महत्त्वाचा शब्द काय? महसूल गोळा करण्याच्या उद्देशाने. म्हणजे एखाद्या ठिकाणचं राजस्व किंवा भूराजस्व सरकारला गोळा करायचं असेल तर ती जमिनीचा तुकडा त्या व्यक्तीला जहागीर म्हणून दिल्यानंतर ते त्यातून जे काही उत्पन्न होईल त्यातला ठराविक हिस्सा जहागीरदाराने घेऊन उरलेला हिस्सा सरकार दरबारी जमा होत असेल. मग आता इनामदार म्हणजे काय? तर वतन आणि जहागीरदारीप्रमाणेच इनाम हे पण राजाने दिलेलं बक्षीस किंवा भेट असत असे. फक्त इनाम हे महसूल गोळा करण्याच्या उद्देशाने दिलेले नसे. इनाम हे राजाने एखाद्या सेवकाच्या सेवेवर खुश होऊन, त्याच्या कलेवर खुश होऊन किंवा राजाची एखाद्यावर फारच मर्जी असेल, एखादा माणूस राजाचा नातेवाईक असेल, मित्र असेल, त्याला काही मदत करायची म्हणून, किंवा एखाद्या गावातल्या व्यक्तीची कोणी शिफारस केली म्हणून त्याच्या गावाच्या शिफारसीवरून अशा पद्धतीने जे इनाम दिलेलं असेल, अशा पद्धतीने जी जमीन दिलेली असेल त्या जमिनीमधून महसूल गोळा करण्याचा उद्देश नसे, महसूल परत नाही आला तरी चालत असे किंवा महसूल मागण्याचा उद्देशच नसे, ही जमीन प्रेमाने त्याला भेट दिलेली असे, तू आम्हाला महसूल द्यायचा नाही. म्हणजे महसुलाच्या उद्देशाने न दिलेली जमीन म्हणजे इनाम आणि महसुलाच्या उद्देशाने दिलेली जमीन म्हणजे जहागीर. हा यातला पहिला फरक आहे. दुसरा फरक आहे की जहागिरी असत या जहागिरी शक्यतो वंशपरंपरागत नसत. काही ठिकाणी वंशपरंपरागत असत आणि सांगितलं पण असं की वंशपरंपरागत असे जहागीर म्हणून, परंतु या जहागिरी जास्त काळ वंशपरंपरागत टिकत नसत, कारण भूभाग बदलत असत, राज्य बदलत असत, राजे बदलत असत, नियम बदलत असत. त्याच्यामुळे जहागिरी जरी एखाद्या राजाने वंशपरंपरागत दिली एखाद्याला तरी ती दरवेळेला त्याचं कागदपत्राचं बाड घेऊन फिरावं लागत असेल आणि माझी जहागिरी सिद्ध करावं लागत असेल. त्यामुळे पुढचे जे वंशज असत त्या जहागीरदाराचे, म्हणजे आज जर समजा मी प्रथम वंश प प्रथम व्यक्ती आहे ज्याला जहागीर दिलेली आहे बादशाने, आता माझे जे पुढचे वंशज असतील त्यांना ती जहागीर माझ्या पूर्वजांची होती, म्हणजे त्यांच्या पूर्वजांची होती म्हणजे माझी होती, हे सिद्ध करणं भाग पडत असेल. इनामाचं तसं नसे, इनाम हे वंशपरंपरागत असे आणि राज्य जरी बदलली तरी इनाम बदलत नसे. शक्यतो काय होत असे की जहागिरी द्यायची आहे किंवा नाही द्यायची आहे राजा ठरवत असे राज्य बदललं तर, म्हणजे जुना राजा गेला नवीन राजा आला, त्याने ठरव तो ठरवत असे की जहागीर द्यायचं का नाही द्यायचं. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी जर नवीन मुलूक जिंकला तर ते तिथे कोणालाच जहागीर देत नसत किंवा वतन देत नसत नवीन मुलखामध्ये. पण मागची जी इनामं असत ती इनामं शिवाजी महाराज पुढे चालू ठेवत असत. म्हणजे इनाम जे असे ते इनाम राजा बदलला तरी, राजवट बदलली तरी वंशपरंपरागत रीतीने पुढे चालू राहत असे. परंतु जहागीर असे, जहागिरीचा काही भरोसा नसे, ती वंशपरंपरागत दिली तरी पण राजा जप्त करू शकत असे किंवा राजवट बदलल्यावर येणाऱ्या राजाच्या मनावर असे की ती जहागीर वंशपरंपरागत पुढे त्या वारसांना द्यायची का नाही द्यायची. तिसरा जो फरक आहे की जहागीर मिळवण्यासाठी काही ना काहीतरी कर्तबगारी असणं आवश्यक आहे. म्हणजे जहागीर मिळवणं आणि जहागीर चालवणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जहागीर एखाद्याला सहज जरी मिळाली तरी ती जहागीर चालवणं, राखणं हे एवढं सोपं काम नाही आहे. त्याच्यासाठी व्यक्तीच्या अंगामध्ये प्रशासकीय गुण, लष्करी गुण, मुलकी गुण हे असावे लागतात. माणसांची पारख असावी लागते, गुणग्राहकता असावी लागते, मनुष्य संचय करण्याची वृत्ती असावी लागते, कर गोळा करता आला पाहिजे, त्याला महसूल गोळा करता आला पाहिजे, जनतेला प्रेमाने घेता आलं पाहिजे जेणेकरून जनता बंड करणार नाही जहागीरदाराच्या विरोधामध्ये. हे सगळे गुण किंवा ही सगळी कर्तबगारी एखाद्या जहागीरदाराच्या अंगी असेल तरच तू जहागिरी उपभोगू शकत असेल. म्हणजे आज मला फुकटामध्ये जहागीर मिळाली तरी ती मला राखता येत नसेल, हे गुण माझ्या अंगामध्ये नसतील तर. म्हणजे जहागीर मिळवण्यासाठी किंवा जहागीरदार होण्यासाठी, ती जहागीर राखण्यासाठी काही ना काही कर्तबगारीची आवश्यकता असेल. पण इनाम मिळवण्यासाठी तशा कुठल्याही गोष्टीची गरज नसे. इनाम मिळवण्यासाठी फक्त राजाच्या कृपेची आवश्यकता असेल. राजाने जर तुमच्यावर कृपा केली तर राजा तुम्हाला जमीन इनाम देत असे. ती जमीन तुम्हाला इनाम मिळाल्यानंतर तुम्हाला कुणाची मर्जी राखायची नसे ना, राजाला कर भरायचा नसे ना, अजून दुसरं काही करायचं नसे, कुठली जबाबदारी नाही, काही नाही. तुम्ही तुमची जमीन इनाम घ्या, ती इनाम घेतलेल्या जमिनी पाडून ठेवा, नाहीतर कसा नाहीतर कसू नका, तुमचा मुद्दा आहे. वाटलं तर तुम्ही त्याच्यावर ती जमिनीवर कुळं ठेवा आणि जमीन कसून घेऊन त्याचा महसूल स्वतःच घ्या तुम्ही, काही हरकत नाही. म्हणजे इथे काही जबाबदारी नाही आहे तुमच्यावर किंवा तुम्हाला स्वतःला काही सिद्ध करायचं नाही. एकदा राजाची कृपा तुमच्यावर झाली की तुम्हाला इनाम मिळालेलं असतं आणि ते इनाम तुम्ही उपभोगू पण शकता. म्हणजे ते फार काही कर्तृत्व लागत नाही मिळालेलं इनाम उपभोगण्यासाठी, पण जहागीरदार होण्यासाठी लागतं. आता चौथा जो फरक आहे तो चौथा फरक असा आहे की जहागीरदाराला एखाद्या सम्राटाने जहागीर दिल्यानंतर पण त्याला त्या सम्राटाच्या वतीने किंवा राजाच्या वतीने त्या जहागिरीमध्ये बरीच कामं करावी लागत असतात. मी मगाशी मी म्हणलं तसं राज्यकारभार करावा लागत असे त्या जहागिरीचा, प्रशासन व्यवस्था चालू ठेवावी लागत असे, उभी करावी लागत असे, महसूल यंत्रणा उभी करावी लागत असे, न्यायव्यवस्था उभी करावी लागत असे, त्यानंतर सैन्याचं संघटन करावं लागत असे, स्वतःचं एक लष्कर उभं करावं लागत असे, वाडे हुडे कोट बांधून जहागिरीच्या संरक्षणाची सिद्धता करावी लागत असे, जनतेकडून आपण पैसा गोळा करतो तर जनतेने हाक मारल्यावर उद्या जनतेच्या रक्षणासाठी धावून पण जावं लागत असेल. म्हणजे ही सगळं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या जहागीरदारावर येत असत. त्याला जहागीर मिळाल्यानंतर जहागीरदार हा त्याच्या जहागिरीमध्ये एक स्वतंत्र राजाच असे आणि राजाची जी कर्तव्य त्याच्या प्रजेप्रती असत ती सगळी कर्तव्य जहागीरदाराला त्याच्या जहागिरीतल्या प्रजेच्या प्रती करावी लागत असत, तो त्याला बाध्य असे. या उलट इनामदार जो असे त्या इनामदाराला राजाच्या हितासाठी किंवा जनतेच्या सुखासाठी करण्याची काही एक सक्ती नसते. म्हणजे एखाद्या इ जहागीरदाराला समजा राजाने दहा एकर जमीन जहागीर दिली आणि एखाद्या इनामदाराला दहा एकर जमीन इनाम दिली, तर त्या दहा एकर जमिनीसाठी एवढी कर्तव्य जहागीरदाराला करावी लागत असत, पण इनामदाराला मात्र काही करावं लागत नसे. त्याने त्याचं इनाम मिळालं, राजाची त्याच्याकडनं अपेक्षा नसते की त्याने कर भरावा, राजाची सेवा करावी, अमुक काही करावं, ती जमीन इनाम म्हणून दिलेली आहे. आणि प्रजेच्या प्रती तर त्याचं काही देणं घेणंच नसे. माझी जमीन आहे, माझी जमीन घेऊन मी माझ्या घरामध्ये बसलेलो आहे, तिकडे दुष्काळ पडू देत, नाहीतर परमुलुकात चक्र येऊ देत, नाहीतर लुटालूट होऊ देत, काही होऊ दे, माझी जमीन आहे ना शिल्लक, माझं इनाम आहे ना. इनामदाराला कुठल्याही प्रकारचं कर्तव्य नसे, पण जहागीरदाराला ती कर्तव्य करावी लागत असत. पाचवा जो फरक आहे तो फरक हा आहे की राजा जहागीरदार जो असे त्याला सरकार दरबारी कर पण भरावं लागत असे. म्हणजे एवढ्या सगळ्या सेवा करत असे, कर्तव्य बजावत असे, त्याच्यानंतर स्वतःचा खर्च भागवत असे जहागिरीतून, अजून सरकारच्या दरबारामध्ये कर पण भरत असे आणि तो कर भरून पण अजून त्याला राजाची आज्ञा पाळावी लागत असे. म्हणजे राजा म्हणाला युद्धाला हजर होतो, युद्धाला हजर व्हावं लागत असे. राजाने दुसरं एखादं काम सांगितलं तर ती कामगिरी करावी लागत असे. याच्या उलट इनाम जे असे ते इनामा इनामावर मी म्हणलं की बहुतेक इनाम इनामं जे असतात ती सारामुक्त असतात, म्हणजे त्यांना शेतसारा द्यावा लागत नसे किंवा काही अंशी शेतसारा द्यावा लागत असे. पण जरी काही अंशी शेतसारा द्यावा लागला तरी कुठल्याही इनामदाराला जहागीरदाराप्रमाणे त्याने राजाची विशिष्ट सेवा करावी किंवा सरकारचं काही काम करावं अशी अट नसे. इनाम इनाम असे, तुम्ही तुमचं इनाम घ्या आणि सुखाने उपभोगा, ते काही प्रॉब्लेम नाही आहे. राजा तुम्हाला कधी हाक मारणार नाही. म्हणजे अगदी राजाचं राज्य बुडायची वेळ आली तिकडे, त्याच्या खजिन्यामध्ये पैसा नाही शिल्लक राहिला तरी पण राजा इनामदाराला कधी बोलवत नसे, जहागीरदाराला बोलवत असे, जहागीरदाराला शिक्षा पण करत असे तू नाही यायला वेळेला तर. पण इनामदार एकदा एखाद्याला जमीन इनाम दिली की इनामदाराचा आणि राजाचा संबंध संपत असे, ती त्याची प्रॉपर्टी झाली, त्याची मालकी झाली, त्याने राजाची सेवा करायची काही गरज नसे. सहावा जो फरक आहे तो फरक हा आहे की जहागीरदाराने राजसत्तेशी एकनिष्ठ राहावं अशी अपेक्षा असे आणि बहुतेक जहागीरदार राहत पण असत, कारण त्यांना राजसत्तेची गरज असे. मधून अधून जहागीरदार बंड करत असत, ते स्वतंत्र वृत्तीचे असत, शत्रूला मिळत असत, जहागिरीसाठी एकमेकांशी लढत असत, या सगळ्या गोष्टी असत. पण अंशतः का होईना राजाचं त्यांच्यावर नियंत्रण असे जहागीरदारावर, आणि जहागीरदारांना अंशतः का होईना, नावाला का होईना, पण राजाला मुजरा करायला का होईना त्याच्या दरबारामध्ये जावं लागत असे. इथे इनामदाराने राजसत्तेशी एकनिष्ठ राहावं अशी कुठलीही अपेक्षा नसे आणि सक्ती पण नसे. म्हणजे राजाने जहागीर दिली जहागीरदाराला तरी जहागीर दिल्याच्या बदल्यात त्याने राजाशी कृतज्ञ राहावं अशी अपेक्षा असते, पण इनामदाराकडून तशी काही अपेक्षा नसे. एकदा त्याला इनाम दिलं की विषय संपला, तो रा दरबारामध्ये नाही आला, त्याने मुजरा नाही केला, त्याने नंतर ओळख नाही दाखवली, तो मदतीला नाही धावून आला, त्याने जनतेची काही कामं नाही केली, काही फरक पडत नसे. त्याचं इनाम त्याला मुबारक, तो त्याच्या घरामध्ये वाड्यामध्ये सुखाने राहत असेल.
सातवा फरक हा आहे की सरकार किंवा राजा असे तो जहागीरदाराच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करू शकत असे. जहागीरदाराने काही चुकीचं केलं, जनतेने तक्रार केली किंवा राजाला वाटलं काही सुधारणा नवीन कराव्यात तर तो जहागिरीमध्ये हस्तक्षेप करत असे. जहागीरदाराला राजाच्या सूचना मानाव्या लागत असत. पण एकदा काही इनामदाराला जमीन दिली राजाने की राजा त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करू शकत नसे. तो इनामदार त्या जमिनीपुरता, त्या इनामापुरता राजा आहे. या जगामध्ये ब्रह्मदेव आला तरी पण त्याच्या इनामामध्ये हस्तक्षेप करू शकत नसे. तो त्याचा इनाम उपभोगत असे. राजाच्या कुठल्याही हक्क सूचना इनामदारावर चालत नसत. राजे इनाम जप्त करत असतात. अगदीच एखाद्या इन इनामदाराने राजद्रोह केला किंवा दुसरा काहीतरी मोठा गुन्हा केला तर त्याचं इनाम जप्त केलं किंवा त्याची इनामामध्ये कमी केली किंवा इनामदाराला देहदंडाची शिक्षा दिली, असे प्रकार होत असत. पण तो तेवढ्या मोठ्या प्रकारचा गुन्हा असेल तर छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये राजा लक्ष घालत नसे आणि इनामदाराकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा पण ठेवत नसे. आठवा फरक हा आहे. तो आठवा फरक म्हणजे जहागीरदारी जर एखादी जहागीरदारी राजाने जहागीरदाराला दिली, म्हणजे जमीन जरी जहागीरदाराला दिली राजाने तरी त्या जमिनीवर मालकी हक्क राजाचाच असेल. जहागीरदार फक्त महसूल गोळा करण्यापुरता त्या जमिनीवर असेल. या उलट जो इनामदार असे त्या इनामदाराला जी जमीन दिलेली आहे ती पूर्णपणे त्या इनामदाराच्या मालकीची असे आणि त्याच्यावर पूर्ण अधिकार इनामदाराचा असे, राजाचा नसे. इनामदाराच्या मालकीची पूर्णपणे ती जमीन झालेली आहे, राजा त्याच्यावर नंतर हक्क सांगू शकत नसे एकदा इनाम दिल्यानंतर. नववा भाग हा आहे की समजा नववा फरक हा आहे की जहागीरदारीमध्ये एखादा जहागीरदार जर शेतकऱ्यांचं शोषण करत असेल तर राजा त्याच्या विरोधात काही ना काही पावलं उचलू शकत असेल. कोणी तक्रार केली, हा शेतसारा नीट भरत नाही, जनतेला त्रास देतो, लुबाडतो, सतत मारामाऱ्या रक्तरंजित संघर्ष चालले, तर राजा हस्तक्षेप करत असेल आणि राजा त्या गोष्टीवर थोडी आडकाठी आणू शकत असे किंवा जहागीरदाराला ताकद असेल तर सरळ पण करू शकत असे राजा. हेच जर इनामदाराच्या बाबतीमध्ये झालं तर इनामदारांना काय झालं की इनामदाराला राजाने जमीन इनाम दिलेली, तो त्याचा मालक झालेला आता त्याच्या जमिनीवर तो काय पण करेल, म्हणजे त्याच्या जमिनीवर तो कुळं ठेवेल, त्या कुळांना पैसा देईल नाही देईल, राबवून घेईल, त्यांचं शोषण करेल, त्या कुळांना नंतर हाकलून देईल. राजा शक्यतो त्याच्यामध्ये पडत नसे. राजाने इनाम दिली एखादी जमीन की राजाने तिच्यावर पाणी सोडलं असं समजून चालत असे राजा. इनामदारावर राजाची सत्ता चालत नसे, त्याच्या जमिनीवर राजाची सत्ता चालत नसे. इनामदाराने त्याच्या जमिनीवर एखादं दुष्कृत्य केलं किंवा इनामदाराने त्याच्या जमिनीवर शेतकऱ्यांचं शोषण केलं तर त्याची तक्रार राजाकडे करून काही उपयोगच होत नसे, कारण इनामी जमिनीवर राजाची सत्ता चालत नसे. राजा शक सत्ता चालत नसे म्हणायला काही सत्ता चालत असं चालवायची म्हणली तर राजाकडे सगळी सत्ता असेल, पण राजाने इनामी जमिनीमध्ये शक्यतो हस्तक्षेप करू नये अशा प्रकारची धारणा असेल. देवस्थानांना दिलेल्या जमिनी असतील, मोठमोठ्या संस्थांना दिलेल्या जमिनी असतील किंवा मोठमोठ्या व्यक्तींना इनाम दिलेल्या जमिनी असतील, तिथं बऱ्याचदा आपल्याला गैरव्यवहार झालेले आढळतात. पण छत्रपती शिवाजी महाराज सोडून दुसऱ्या कुठल्याही राजाने या लोकांना सबक शिकवण्यासाठी पावलं उचललेली आपण पाहिलेली नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजच होते की त्यांनी पण देवस्थानाला दिलेल्या इनाम दिलेल्या जमिनी परत काढून घेतल्या आणि जे इनामदार होते ते इनामदार त्यांच्या इनामी दिलेल्या जमिनीचा गैरउपयोग करत होते तर त्यांना पण शिक्षा ठोठवली, त्यांच्या पण जमिनी काढून घेतल्या. पण हे करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे या पृथ्वीतलावरचे म्हणू शकतो आपण एकमेव व्यक्ती आहेत की ज्यांनी अशा प्रकारची पावलं उचलली. बाकी राजा त्याला अधिकार असून पण ती इनाम जप्त करण्याची शक्यता त्या भानगडीमध्ये पडत नसेल.
दुसरी गोष्ट की दहावा फरक जो आहे याच्यामध्ये, तो दहावा फरक हा आहे की जहागीरदारी जी असते त्या जहागीरदारीमध्ये जहागीरमधली जमीन जी आहे ती राजाच्या मालकीची आहे, त्याच्यावर महसूल गोळा करण्याचा हक्क राजाने जहागीरदाराला दिलेला आहे, परंतु त्या जमिनीच्या मालमत्तेचा जो हक्क आहे तो त्या त्या शेतकऱ्याकडे अबाधित असे. म्हणजे जे कुणबीची जमीन कसत असेल किंवा मिरासदारची जमीन कसत असेल ते मिरासदाराचे जे काही हक्क आहेत ते हक्क त्या व्यक्तीकडे असत, त्या शेतकऱ्याकडे असत, ते हक्क राजाला मिळत नसत किंवा ते हक्क जहागीरदाराला पण मिळत नसत. याच्या उलट इनामदाराची इनामदाराला जर एखादी जमीन दिली तर इनामदाराच्या जमिनीमध्ये काय होत असे की त्या इनामदाराच्या सगळ्या जमिनीचे हक्क, म्हणजे समजा दहा गावं इनाम दिली असतील एखाद्या राजाने एखाद्या इनामदाराला, तर त्या दहा गावावरच्या दहा एवढ्या सगळी जमीन असेल तेवढ्या सगळ्या जमिनीचे हक्क त्या इनामदाराला जात असत. राजा त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करू शकत नसे, शेतकऱ्यांना हक्क राहत नसत. ते गाव जर इनाम दिलं राजाने एखाद्याला तर त्या गावातली सगळी जमीन त्या एखाद्या व्यक्तीला इनाम दिली किंवा देवस्थानाला इनाम दिली असा त्याचा अर्थ होत असेल. दुसरी गोष्ट की जहागिरीमध्ये जे शेतकऱ्यांचे आपण म्हणतो की आपण शिवकालीन ग्रामीण व्यवस्था ही पहिली मालिका आपण बनवली बावीस भागांची, त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या हक्काबद्दल चर्चा केली. ते शेतकऱ्यांचे जे अनेक हक्क होते, शेतकऱ्यांचे जे अनेक मानसन्मान होते, त्यांना मिरासदार म्हणून मिळालेली एक प्रतिष्ठा होती, तर ह्या सगळ्या गोष्टी काय असत जहागीरदारीमध्ये अबाधित राहत असत. म्हणजे जमीन मालकीची महसूल गोळा करण्याचा हक्क रा राजाकडे, पण मान सन्मानाने शेतकऱ्याचे जे जमिनीवरचे हक्क असत ते अबाधित राहत असत. राजा तो मान सन्मान काढून घेऊ शकत नसे. तो वतन व्यवस्थेनुसार ज्याचा जो दर्जा आहे, गावगाड्यामध्ये ज्याचं जे पद आहे त्याला जो मान मिळायला पाहिजे तो त्याला मिळतच असे वेळप्रसंगी वेळोवेळी. पण इथं जेव्हा एखादी जमीन राजा इनामदाराला इनाम देतो त्यावेळेला तिथे कोणाच्या मानसन्मानाचा काही संबंध येत नसे. ती जमीन एकदा इनामदाराकडे वर्ग झाली की विषय संपला, कोणी काही बोलायचं नाही त्या जमिनीबद्दल, मान सन्मान हक्क अधिकार असल्या गोष्टी संपून जात असत. बारावा जो आपण फरक आहे तो बारावा फरक हा आहे की हे जहागीरदार असत, हे जहागीरदार वेळोवेळी बंड करत असत. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं, हे स्वतंत्र मनोवृत्तीचे असत, राजाला जुमानत नसत. राजसत्ता कमकुवत झाली की राजाच्या विरोधामध्ये बंड करणारे पहिले जहागीरदारच असत. काही काही जहागीरदार काही काही म्हणण्यापेक्षा आपण मागे म्हटलं तसं ऐंशी टक्के जहागीरदार हे जुलमी आणि शोषकच असत. तर त्यांच्या तक्रारी जर राजाकडे आल्या किंवा एखाद्या जहागीरदाराने राजद्रोह केला, फितुरी केली, दुसऱ्या परमुलकातल्या शत्रूला जाऊन मिळतो असं वाटलं तर राजाला वेळोवेळी या जहागीरदारांना व्यसन घालण्यासाठी आणि नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागत असत. परंतु जे इनामदार असत त्या इनामदारांना राजा त्यांचं इनाम रदबदल करू शकत असे, मागाशी मी म्हटलं तसं, पण काही मोठा गुन्हा झाला तर. परंतु तेवढा मोठा गुन्हा नसेल, तेवढी मोठी शिक्षा देण्याची गरज नसेल तर शक्यतो इनामदाराच्या विरोधामध्ये राजा काही करत नसेल. म्हणजे राजद्रोह इनामदाराने केलेला नसेल तर छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये राजा इनामदाराकडे बघत नसेल किंवा त्याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे आडकाठी आणत नसेल, मध्यस्थी करत नसेल आणि तो इनामदाराचा हक्क आहे असं समजून त्या गोष्टी सोडून दिल्या जात असत. न्यायव्यवस्थेत पण कोणी इनाम इनामदाराची तक्रार केली तर पहिला मुद्दा हा उपस्थित होत असे की तू त्याच्याकडे गेलास कशाला.
त्या इनामदाराने तुझं शोषण केलं, पण तो काय तुला ओढून घेऊन गेला थोडा तेव्हा त्याच्या जमिनीवर, तूच गेला होतास ना त्याच्याकडे. हा प्रश्न असे त्याच्यामध्ये. म्हणून राजांना पण इनामदारांना पण शिक्षा करावी लागत असे, पण ती मो राजद्रोह असेल तरच राजा लक्ष घालत असे, इतर बाबतीमध्ये करत नसेल. जहागीरदारांच्या मात्र नाकामध्ये व्यसन घालायचा राजा सतत प्रयत्न करत असे की जेणेकरून तो जहागीरदार त्याच्या नियंत्रणात राहील, नियंत्रणाच्या बाहेर जाणार नाही. तेरावा जो फरक आहे तो फार महत्त्वाचा आहे. तो फरक म्हणजे काय की चांगले जहागीरदार असत ते रयतेची काळजी घेत असतात. मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो की ऐंशी टक्के जहागीरदार हे जुलमी आणि शोषकच होते. त्याचं कारण काय की जी सत्ता त्यांना मिळत असे ती सत्ता कुठल्याही माणसाला मिळाली तर तो जुलमी आणि शोषक होण्याची शक्यता जास्त असते. म्हणजे पैसा, सत्ता, मानमरातब आणि आपण म्हणतो की सार्वभौमत्व, त्यानंतर त्याला लष्करी बळाची जोड मिळाली, पैशाची जोड मिळाली, तर कुठलाही माणूस हा जुलमी होण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे ऐंशी टक्के जहागीरदार हे जुलमीच असतात, पण वीस टक्के जहागीरदार आपण म्हणतो ते खरोखर चांगले असतात, रयतेची सेवा करत असतात, रयतेची पोटच्या मुलाप्रमाणे काळजी घेत असतात, रयतेचे प्रश्न राजाच्या दरबारामध्ये मांडून, योजना राजाच्या दरबारामध्ये मांडून रयतेच्या सुखाच्या चार गोष्टी करायचा प्रयत्न करत असत. याच्या उलट इनामदार जो आपण म्हणतो तो इनामदार हा फक्त आणि फक्त त्याच्या इनामाची काळजी करत असतो, त्याला बाकी कशाची काळजी नसते. या जगामध्ये पूर येऊ देत, दुष्काळ येऊ देत, आसमानी सुलतानी कुठलं संकट येऊ देत, पृथ्वी उलटी फिरायला लागू देत, काही फरक पडत नाही. फक्त काळजी आपल्या इनामाची, माझं इनाम कसं अबाधित राहील, मला मिळालेलं आहे ते, त्याच्यावरचा माझा हक्क कसा अबाधित राहील आणि मी माझा वाडा बांधला आहे त्याच्यामध्ये कसं सुखाने राहील. मला आजूबाजूला म्हणजे समजा दहा गावं मला इनाम असतील तर त्या दहा गावातल्या माणसांच्या सुखसोयीची मला काही पडलेली नसेल, सुखदुःखाचं मला माझ्या इनामाचं पडलेलं आहे, मी माझ्या इनाम उपभोगतोय, विषय संपलेला आहे. इनामदाराच्या बाबतीमध्ये ही गोष्ट असेल. जहागीरदार शंभरामधले वीस तरी चांगले असतात आणि झटत पण असत मनापासून जयतेसाठी, रयतेसाठी, अगदीच रयतेला वाऱ्यावर सोडत नसत. उरलेले जे ऐंशी जामीन जहागीरदार असतात ते पण जुलमी शोषक असले तरी पण स्वतःची जहागीर टिकवण्यासाठी पण जेवढी रयतेची काळजी घ्यायला पाहिजे तेवढी घेतच असत. पण इनामदारांना अशी काही सक्ती नसते, त्यांचं इनाम वंश परंपरागत आहे, राजा त्यामध्ये लक्ष घालत नाही, कमवायची काही गरज नाही, महसूल भरायची काही गरज नाही, जनतेच्या सुखादुःखाशी आपल्याला काही पडलेलं नाही. चौदावा फरक जो आहे की जी जागीरदारी व्यवस्था होती, जागीरदारी व्यवस्था ब्रिटिश काळामध्ये हळूहळू कालबाह्य व्हायला लागली होती. म्हणजे ब्रिटिश कालखंड यायच्या आधीच मुघल कालखंडामध्येच जागीरदारी व्यवस्था खिळखिळी व्हायला सुरुवात झाली होती. ब्रिटिश कालखंडामध्ये ती पूर्णपणे कालबाह्य होऊन गेली, म्हणजे कोणी जहागिरीवर बंदी घातली नव्हती. पण ब्रिटिश कालखंड आल्यानंतर नवीन युगाची सुरुवात झाल्यानंतर जागीरदारी व्यवस्था नवीन काळाला सुसंगत नव्हती, ती स्वतःहूनच अस्ताला गेली आपोआप. परंतु इनामदार ही व्यवस्था जी होती किंवा इनामदारी जी प्रथा होती, लोकांच्या ज्या इनाम जमिनी होत्या त्या ब्रिटिश काळामध्ये पण अबाधित होत्या. म्हणजे ज्या इनामदारांनी ब्रिटिशांशी जुळवून घेतलं ते ब्रिटिशांनी त्या इनामदारांनी त्यांच्या जमिनी ज्या इनामी होत्या त्या ब्रिटिशांकडून आता जमीनदार म्हणून स्वतःच्या नावावर चढवून घेतले तीस वर्षाच्या पन्नास वर्षाच्या पट्ट्याने, आणि त्यांचं इनाम अबाधित ठेवलं. काही जे संस्थानिक होते किंवा मोठमोठे सरदार होते, मा नामवंत लोक होते, पैसेवाले लोक होते, सावकार होते, या सगळ्या लोकांनी ब्रिटिशांना पैसे चारून स्वतःच्या इनामी जमिनी वाप आपल्या वाचून ठेवल्या. म्हणजे ब्रिटिशांना त्यांचं राज्य भारतामध्ये टिकवण्यासाठी मदत करण्याच्या आमिष त्यांनी ब्रिटिशांना दाखवून ब्रिटिशांची बाजू घेऊन त्यांच्या ज्या इनामी जमिनी होत्या त्या इनामी जमिनी काही जणांनी जमीनदारीमध्ये बदलू दिल्या नाहीत, त्यांची इनामं चालू राहिली. त्याच्यानंतर पंधरावा फरक हा आहे की ही जी जहागिरी होती, ही जहागीरदारी पद्धत मी म्हटलं की हळूहळू अस्तंगत झाली ब्रिटिश कालखंडामध्ये. तिची उरली सुरली मुळं जी होती ती ब्रिटिशांचं राज्य संपल्यानंतर पण लयाला गेली. म्हणजे थोडीफार जी शिल्लक राहिली असेल जहागिरी ती भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर ती पण लयाला गेली पूर्णपणे. परंतु ही जी इनामी वतनं आहेत किंवा इनामी जमिनी आहेत, इनामी अजून काही म्हणतो आपण हक्क आहेत, ते स्वातंत्र्यानंतर पण काही शिल्लक राहिलेले आहेत. काही इनामी जमिनी आपल्याला अजून पण दिसतात, काही इनामी हक्क आपल्याला अजून पण दिसतात जे सरकारने काढून घेतलेले नाही आहेत. तर ही इनामदारी पद्धत असं म्हणू शकतो आपण की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पण ज्या काही जुन्या पद्धती चालू राहिलेल्या आहेत, काही थोड्या अंशाने ठराविक ठिकाणी कुठेतरी त्यांचा अंश आपल्याला आज पण दिसून येतो. त्यानंतर अगदी जरी पूर्ण इनामदारी नष्ट झालेली असली तरी पण तो माणूस स्वतःला जे इनामदार म्हणून वावरतो आणि त्याच्याकडे ते जमिनी एवढ्या मोठ्या अफाट असतात पडलेल्या, वाडे गडे बांधून ठेवलेले असते त्यांनी, स्वतःला सरंजामदार म्हणून घ्यायला किंवा इनामदार म्हणून घ्यायला लोकांना अजूनही आवडतं की जमिनी काही जणांच्या गेल्या असतील तरी पण त्यांचा इनामदारी बाणा अजून पण जात नाही. इनामदार म्हणणं लोकांना अजून आवडतं. जे कोणी मित्र इनामदार असतील कृपया वाईट वाटून घेऊ नका. परंतु ही जी गोष्ट आहे की समाजामध्ये दिसते आपल्याला की बऱ्याच लोकांकडे आज आपण बघतो की सातारा कोल्हापूर भागामध्ये तुम्ही खाली गेला तर पूर्वी जमिनी इनामी खूप होते, आता नाही राहिलेले. पण अजूनही ते लोक त्या मानसिकतेमधून बाहेर नाही आलेले की आम्ही इनामदार होतो, या मानसिकतेतून लोक आपल्याला बाहेर येताना दिसत नाहीत. कारण ते इनामदार असण्याचं जे आपण म्हणतो औरा जो असतो किंवा इनामदार असण्याचं जे सुख माणसाच्या मनाला सुखावतं ते प्रचंड आहे. जमीन गेली तरी ते सुख सोडायला माणसं तयार होत नाहीत आजच्या काळामध्ये. सगळेच इनामदार असतील असं करत असतील असं नाही, किंवा इनामदार आडनाव लावणारे सगळेच मित्र त्या मानसिकतेत जगत असतील असं नाही, पण अजूनही कुठे कुठे आपल्याला ती मानसिकता दिसून येते. हा फरक आहे जहागीरदार आणि इनामदार यांच्यामध्ये. नेहमीप्रमाणे मला माझ्या अभ्यासामधून आणि संशोधनामधून ज्या गोष्टी कळाल्या त्या मी थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडल्या. आपण माझ्या मताशी सहमत असू शकता, असाल तर आनंदाच आहे. आपल्याला एखादी गोष्ट नाही पटली तर आपण माझ्या मताशी असहमत पण असू शकता. तुमच्या असहमत असण्याबद्दल मला आदर आहे, तुमच्या असहमतीबद्दल पण मला आदर आहे. आपण असहमतीचा आदर केला पाहिजे, त्यामुळे त्याच्याबद्दल पण काही तक्रार नाही. परंतु जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर प्रतिक्रियेमध्ये आवर्जून कळवा की आवडली म्हणून. आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. किमिंतू लाईव्ह चॅनलवर असे वेगवेगळे व्हिडिओ आपण संशोधनपर माहितीपूर्ण घेऊन येत असतो. ते बनवण्यासाठी अभ्यासाची गरज असते, वेळेची गरज असते. पूर्ण वेळ काम करायचं म्हणलं तर आपल्याला काही ना काही त्याचं प्रायोजकत्वाची तजवीज करावी लागते. जर आपल्याला शक्य असेल तर फूल नाही फुलाची पाकळी आपण जीपेच्या माध्यमातून, त्यानंतर मेंबरशिपच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून मदत करू शकता.
जर किमंतु लाईव्ह चॅनेलला आपण या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच भेट दिलेली असेल तर आपल्या सर्वांना विनंती आहे की कृपया आपण चॅनेलला सबस्क्राईब करावं, नोटिफिकेशन बटन आहे ते ऑन ठेवावं, जेणेकरून आपल्याला असे वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. ही बत्तीस भागांची मालिका आहे, याच्यामधले आत्तापर्यंतचे बत्तीस भाग झालेले आपण समजू हा व्हिडिओ पकडून अजून पुढचे कदाचित पन्नास भाग आहेत तर उरलेले भाग येतील तर ते भागांचं आपल्याला नोटिफिकेशन पाहायला मिळेल. कुठल्याही एक व्हिडिओ किंवा एक मालिका बनवून कुठल्याही विषयाबद्दल मत बनवू नका असं मी नेहमी सांगतो आपल्याला. कृपया ते लक्षात ठेवा, कारण हे सगळे विषय जे आहेत ते एकमेकांशी गुंतलेले आहेत, गुंतागुंतीचे विषय आहेत. म्हणजे इनामदार, जहागीरदार, सरंजामदार, मिरासदार, वतन संस्था, वर्णसंस्था, वर्गव्यवस्था एकमेकांशी गुंतलेले विषय आहेत. तर काही आपण आधी याच्या आधी मा व्हिडिओ मालिका बनवलेल्या आहेत, त्या व्हिडिओ मालिका अवश्य बघा, जेणेकरून आत्ता जे आपण बोलतोय त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा अजून संदर्भ लागेल गोष्टींच्या, अजून व्यापक दृष्टीने आपल्याला त्याचं ज्ञान होऊ शकेल. अशा पद्धतीने व्यापक दृष्टीने समाजाला आपण म्हणतो की शिक्षित करणाऱ्या मालिका बनवण्यासाठी प्रायोजकत्वाची गरज असते. मगाशी मी बोललो तर आपल्या या मालिकेचे प्रायोजक, आपल्या या व्हिडिओचे प्रायोजक माननीय राजन राजे साहेब, अध्यक्ष धर्मराज्य पक्ष यांचे माझ्यातर्फे, किमंतु लाईव्ह चॅनलतर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे देखील मनापासून आभार, कारण त्यांच्या सक्रिय पाठिंब्याने ही मालिका उभी राहिलेली आहे. त्यांनी जर प्रोत्साहन दिलं नसतं आणि पुढाकार घेतला नसता तर कदाचित माझ्या एकट्याच्याने एवढं काम झालं नसतं. त्यामुळे आपल्या सर्वांच्या मार्फत आणि चॅनलच्या मार्फत पण त्यांचे मनपूर्वक आभार. पाहत राहा किमंतु लाईव्ह चॅनेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.